नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा बघणार आहोत. दत्त महाराज हे साक्षात म्हणतो ना की औदुंबर, जिथे औदुंबर वृक्ष आहे तिथे दत्त महाराजांचा सूक्ष्म रूपात वास असतो. दत्त महाराजांच्या सोबत 64 योगिनींचा सुद्धा तिथे वास असतो. म्हणून अतिशय प्रभावशाली सेवा आज आपण बघणार आहोत. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जवळपास आजूबाजूला आपले आपले जसे म्हणतो ना की चांगले चिंतणारे लोक असतात, तसेच वाईट चिंतणारंसुद्धा बरेच लोक असतात. काही लोक आपल्या चांगल्यासाठी खूप धडपडतात आणि तशी माणसं मिळणंसुद्धा आपलं एक भाग्यच समजू आपण, जी लोकं आपल्या सुखासाठी आपल्या प्रगतीसाठी धडपडत असतात. पण काही असे लोकं पण असतात जे घरचे देखील आणि बाहेरचे देखील, घरातसुद्धा तसे लोकं असतात. असं नाही मी यातून काही वाईट हेतू तुम्हाला म्हणजे वाईट काही सांगते असं नाही, पण हे आजच्या परिस्थितीतील रिॲलिटी आहे. आपल्याच लोकांना आपलं चांगलं झालेलं बघवत नसतं आणि कुठेतरी मग ते ह्याची प्रगती कशी थांबवावी याचा विचार ते करत असतात. स्वतःची प्रगती करायचं बाजूला ठेवून दुसऱ्याची अधोगती कशी करावी किंवा दुसऱ्यावरती म्हणतो ना की याचं कसं वाईट होईल याचा ते जास्त विचार करत असतात. तर असे लोकंसुद्धा आपल्या आजूबाजूला असतात, मग ते घरात असो किंवा बाहेरचे असो, नातलग असो, मित्रमंडळी. तर म्हणून बघा, आणि कधीकधी हे लोकं तोंडावर गोड बोलत असतात पण माघारी बरेच काही कांड आपल्या करत असतात. तर आणि असे लोकं ओळखणंसुद्धा आपल्याला कठीण जातं. तर आपली प्रगती थांबावी म्हणजे समोरच्याची प्रगती थांबावी म्हणून काही लोकं तांत्रिक प्रयोग करत असतात, करणीबाजीचा प्रयोग करत असतात. एखाद्याला अन्नातून काहीतरी म्हणजे देणे किंवा त्याच्यावरती तांत्रिक प्रयोग करणे, जेणेकरून हा व्यक्ती नैराश्यामध्ये जावा, याची प्रगती थांबावी, याची लक्ष्मी बांधली जावी किंवा आलेला पैसा जो आहे तो घरामध्ये टिकू नये किंवा घरामध्ये शांती नसावी, समाधान नसावं, त्याचबरोबर घरात सतत भांडण, वाद, कटकट ह्याच्या व्हावी म्हणून बरेच लोकं असे असतात जे करणीबाजीचा प्रकार करत असतात किंवा तांत्रिक प्रयोग डायरेक्ट त्या व्यक्तीवरती तांत्रिक प्रयोग करत असतात. तर असा तांत्रिक प्रयोग जर तुमच्यावरती झाला असेल किंवा तुमच्या घरावरती झाला असेल तर यातून सुटका कशी करावी बघा, किंवा यातून मुक्ती कशी मिळवावी. आता तांत्रिक प्रयोग झाला आहे असं कसं ओळखतो हो? तर बघा, ज्यावेळी आपण अचानक आपल्या घरामध्ये एखाद्या वेळेस भांडण तंटे व्हायला लागतात. संध्याकाळच्या वेळी घरातील लहान मूल रडायला लागतं. बघा, तिन्ही सांज झालं की घरातील लहान मुलं रडणं किंवा उगाचच घरामध्ये वाद भांडण तंटे होणं किंवा घरात आलेली लक्ष्मी टिकत नाही, नवरा बायकोंचे सारखे खटके उडणं, आपल्याच घरात राहून आपल्याला बसावंसं म्हणजे त्या घरात थांबू वाटत नाही, बसू वाटत नाही, कुठेतरी बाहेर निघून जावं असं वाटतं किंवा कुठलंच काम करू वाटत नाही, आपलं म्हणजे सतत जे काही आपण नोकरी व्यवसाय करतो तिथे जाऊ वाटत नाही, पैसा कमवू वाटत नाही, कुठेतरी या सगळ्या नैराश्यातून आपण व्यसनाकडे वळतो. ह्या निगेटिव्ह गोष्टी ज्यावेळी आपल्यासोबत घडत असतात त्यावेळी नक्कीच आपल्यावरती कुठेतरी असा प्रयोग झालेला आहे असं नक्की समजा. आणि त्याचबरोबर आपलं घर असून आपल्या घरात बसू वाटत नाही किंवा घरामध्ये एक प्रकारची भयान शांतता असते, त्याचबरोबर घरामध्ये कोणीतरी असल्याचा भास होणं, ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत किंवा ही लक्षणं जी आहेत ती तांत्रिक प्रयोगाची किंवा करणीबाधेचीच लक्षणं आहेत. आता तुमच्या घरावरती जर झाला असेल किंवा स्वतः तुमच्यावरती झाला असेल तर यातून मुक्ती कशी मिळवायची किंवा यातून बाहेर कसं पडायचं? बघा, प्रत्येकाला वाटत असतं की यातून मला बाहेर पडायचं आहे, मला कामधंदा करायचा आहे, मला माझी आर्थिक पण ती जी निगेटिव्हिटी असते ना, जी करणीबाधा असते, जो तांत्रिक, तो तुम्हाला त्यातून बाहेर पडू देत नाही. आणि यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, सेवेने या गोष्टी आपोआप लांब होत असतात. बऱ्याच वेळेला अशा गोष्टींसाठी आपण बाहेर अनेक ठिकाणी पैसे खर्च करतो, भोंदू बाबा किंवा अनेक ठिकाणी विचारतो, इकडे जा तिकडे जा, मग घरात काही लोकांना बोलवतो, शांती म्हणजे काहीतरी असे प्रकार करून बरेच पैसे घालवतो. पण ह्या सगळ्यांच्यापेक्षा जर तुम्ही सेवा केली आणि त्यातल्या त्यात दत्त महाराजांची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला या सगळ्या संकटातून तुम्ही बाहेर पडाल आणि तुमचं पूर्ववत आयुष्य तुम्ही जगाल, यात काही शंका नाही. तर आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल या सगळ्या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर नक्की तुम्ही ही दत्त महाराजांची सेवा करा. बघा, ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. रोज कराल तर अतिशय उत्तम. जर तुम्ही 11 गुरुवार तर करायचीच आहे, पण 11 गुरुवार सोबत तुम्ही रोज ही सेवा कराल तर 11 गुरुवार पूर्ण होईपर्यंत तर खूप सुंदर अनुभव येईल आणि लवकरात लवकर ह्या निगेटिव्हिटीपासून तुम्हाला तुमची मुक्ती होईल. तर बघा, आणि या सगळ्यातून तुमचं घरसुद्धा मुक्त होईल, घरातसुद्धा एक सकारात्मकता वाढेल. जसजशी तुम्ही ही सेवा वाढवाल, जसजशी सेवा करत राहाल तसतसं ते हळूहळू तुम्हाला त्याचा प्रभाव पडत जाईल. नाहीतर 1-2 दिवस केला आहे, 3 दिवस केला आहे आणि लगेच तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहिजे तर असं अजिबात होणार नाही. बघा, ज्या तुमच्यावरती हा प्रयोग कधी झालेला आहे आणि हे आपल्याला माहीत नसतं, आणि ज्यावेळी प्रयोग झालेला असतो किंवा तशी करणीबाधा किंवा तसं झालेलं तेव्हा त्याचा प्रभाव तुमच्यावरती अधिक असतो. त्याच्यामुळे ह्या आपल्या सेवेचा प्रभाव जास्त होण्यासाठी सेवासुद्धा आपल्या हातून तेवढी जास्त घडणं महत्त्वाचं आहे आणि सेवेत सातत्य असणं महत्त्वाचं आहे. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले बघा, तुम्हाला तुमची जी आराध्य देवता आहे, सगळ्यात पहिली आपली कुलदेवता, तुमच्या कुलदेवतेचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. रोज तुम्हाला एक माळ तरी तुम्हाला कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. जी पण तुमची कुलदेवता आहे, मग 3.5 शक्तिपीठांपैकी जी पण तुमची कुलदैवत कुलदेवता आहे तिचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. एक माळ तरी ॲटलिस्ट घरात तिचं नामस्मरण झालं पाहिजे, कारण ती आपल्या घराचं आपलं संरक्षण करत असते. म्हणून जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा ओम कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही देखील करू शकता. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही एक म्हणजे नवार्णव मंत्र किंवा ओम श्री कुलदेवताय नमः यापैकी तुम्ही एक मंत्र एक माळ जप करायची आहे. आणि जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत असेल तर त्यात तिचा जो काही मंत्र आहे त्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे आता बघा, तुमची महालक्ष्मी कुलदेवी असेल तर ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असं तिचं नामस्मरण करायचं आहे. तिला म्हणजे तिची आठवण तुमच्या घरात रोज काढली गेली पाहिजे अशा प्रकारे. म्हणून तुमच्या कुलदेवतेची सेवा तुमच्या हातून रोज घडली पाहिजे. आता त्यानंतरची दुसरा उपाय किंवा दुसरं सगळ्यात महत्त्वाची जी काही सेवा आहे दत्त महाराजांची ती मी शेवटी सांगते. पहिली जी काय आहे ते पहिल्यांदा तुम्हाला ही कुलदेवतेची सेवा करायची आहे. त्यानंतर गोमूत्र जे आहे, बघा गोमूत्राचं महत्त्व जे आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. साक्षात 33 कोटी देव जिच्यामध्ये वसलेले आहेत अशी गोमातेचं जे गोमूत्र असतं ते अनन्यसाधारण तिला महत्त्व प्राप्त आहे गोमूत्राला. तर 41 दिवस सलग तुम्हाला 41 दिवस गोमूत्र प्राशन करायचं आहे. आता गोमूत्र प्राशन करायचं, जे आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये गोमूत्र मिळतं, जे शुद्ध आणि म्हणजे व्यवस्थित पॅक असतं, जे आपण प्राशनसुद्धा करू शकतो, अनेक प्रकारे आपण त्याचा घरामध्ये वापरसुद्धा करू शकतो. तर ते तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये म्हणजे केंद्रामधलं सुद्धा घेऊ शकता किंवा जरी तुम्हाला कुठे बाजारात दुसरीकडे धार्मिक दुकानांमध्ये मिळालं ते सुद्धा घेऊ शकता. तर रोज तुम्हाला 2 चमचे तरी गोमूत्र प्राशन करायचं आहे. त्यानंतर रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 चमचा किंवा अर्धा चमचा गोमूत्र टाकायचा आहे. त्याचबरोबर तिसरा गोमूत्राचा उपाय म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला जे आपला उंबरठा असतो त्याच्यावरती गोमूत्र शिंपडायचं आहे. तर हे गोमूत्राचे 3 उपाय तुम्हाला सलग करायचे आहेत 41 दिवस. पहिला म्हणजे प्राशन करणे, एक चमचा किंवा 2 चमचे तुम्हाला प्राशन करायचं आहे गोमूत्र. दुसरं म्हणजे उंबरठ्यावरती रोज तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि तिसरं म्हणजे गोमूत्र तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं तरी टाकायचं आहे. तर अशा प्रकारे 41 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि गोमूत्राचा हा उपाय केल्यामुळे आपल्यातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जात असते आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते. त्याचबरोबर आपल्यासोबतच आपल्या मनासोबतच आपल्या घराची सुद्धा आपल्याला स्वच्छता करायची आहे, आपल्या घरातली सुद्धा निगेटिव्हिटी आपल्याला बाहेर काढायची आहे. म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही शिंपडू शकता.
पण आपण उंबरठ्यावर शिंपडतो, त्यामुळे काही दुसरीकडे त्याचा उपयोग करण्याची किंवा उपाय करण्याची म्हणजे गरज नाही. तर हे 3 गोमूत्राचे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय किंवा सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणू आपण, हे पहिले 2 जे झाले ते तर तुम्हाला करायचेच आहेत. रोज 41 दिवस आपल्या कुलदेवीची सेवा आणि गोमूत्राची उपाय. तर तिसरा जो आहे तो दत्त महाराजांची जी दत्तबावनी आहे, अतिशय प्रभावशाली, अतिशय प्रभावशाली, भूत प्रेत पिशाच बाधा करणी तांत्रिक प्रकार या सगळ्यावरती अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. जर ही सेवा तुम्ही कराल तर कितीही जालिम तांत्रिक उपाय असो, कितीही म्हणतो ना की त्याचा प्रभाव तुमच्यावर अधिक पडलेला असो, त्यातून तुमची 100% मुक्ती होईल. आणि हळूहळू तुमची त्यातून बघा लगेच तर काय होणार नाही, आपल्या सेवेतसुद्धा तेवढी सातत्य पाहिजे, विश्वास पाहिजे, भक्ती पाहिजे, तर त्याचा आपल्याला असर होत असतो. तर जी दत्तबावनी आहे तर दत्तबावनी तुम्हाला 11 गुरुवार तुम्हाला ही सेवा करायची. प्रत्येक गुरुवारी, आता पहिल्या गुरुवारी ज्या ज्या गुरुवारपासून तुम्ही स्टार्ट करणार आहे त्या गुरुवारपासून महाराजांना प्रार्थना करायची, देवपूजा वगैरे करायची छानपैकी. आपल्या घरामध्ये अर्थात ज्यावेळी आपले असे प्रकार आपल्यावरती होतात ना त्यावेळी देवपूजेमध्ये सुद्धा मन लागत नाही, देवपूजा करू वाटत नाही. का तर ती निगेटिव्हिटी आपल्याला देवापर्यंत भगवंतापर्यंत पोहोचू देत नाही. का तर तिचा प्रभाव तुमच्यावरती अधिक राहावा असं तिला वाटत असतं. म्हणून कितीही आपल्याला कंटाळा आला, कितीही झोप आली, कितीही सेवा करावीशी नाही वाटली तरीही आपण सेवा करायचीच. आपण आपल्या मनाला सांगायचं नाही कितीही मला कंटाळा येऊ दे, काही होऊ दे, मी सेवा करणारच. तर पहिल्यांदा देवपूजा वगैरे करायची, महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. स्वामींची, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर चांगलंच आहे, स्वामींची मूर्ती फोटो असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अभिषेक वगैरे करा, छानपैकी पूजा करा आणि महाराजांना सांगायचं आहे, तुम्ही संकल्प करू शकता, विना संकल्प देखील सेवा करू शकता. तर आता महाराजांना पहिल्यांदा प्रार्थना करायची, जी काही सेवा मी करते ती मला ह्या दुःखातून संकटातून बाहेर पडण्यासाठी मी ही सेवा करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, त्याचा अनुभव मला येऊ दे. किंवा तुम्ही इतर कुणासाठी जर ही सेवा करत असाल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. पण ज्याच्यावरती हा प्रयोग झाला आहे त्याने स्वतः जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. तर बघा, तर पहिल्यांदा देवघरापुढे बसायचं, महाराजांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर सेवेला चालू करायचं. काही नाही, संकल्प वगैरे नाही केला तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त 11 गुरुवार, पहिल्या गुरुवारपासून ते 11व्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दत्तबावनी जी आहे ती 11 वेळेस पठण करायचे किंवा 11 वेळेस तुम्ही म्हणू शकता, 52 वेळा म्हणू शकता. बघा, 52 पाठ देखील करू शकता, 11 पाठ करू शकता, 21 पाठ करू शकता. जेवढे जास्त जमतील तेवढे तुम्हाला पाठ करायचे. पण पहिल्या गुरुवारी जेवढे पाठ केलेत ना तेवढेच 11 गुरुवार तुम्हाला पाठ करायचे. आता पहिल्या गुरुवारी 52 पाठ केले तर लवकरात लवकर याची अनुभूती येते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला दत्तबावनीचे 52 पाठ प्रत्येक गुरुवारी करायचे आहेत. म्हणजे दत्तबावनी जी आहे ती 52 वेळा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी म्हणायचे. आता आज पहिल्या गुरुवारी 52 वेळा म्हटला तर दुसऱ्या गुरुवारी 52 वेळा म्हणायचं आहे, तिसऱ्या गुरुवारी 52 वेळा, असे तुम्हाला 11 गुरुवार दत्तबावनीचे 52 पाठ करायचे आहेत. आता 11 गुरुवार जरी तुमची ही सेवा चालू असली तरी तुम्ही रोज देखील एकदा दत्तबावनीचा एक पाठ करू शकता. बघा आता आज गुरुवार आहे, आज तुमचे 52 पाठ झाले. उद्या शुक्रवार आहे तर उद्या एक पाठ केलं तरी चालेल. शुक्रवार, शनिवार, रविवार असे एक एक पाठ केला तरी चालेल. म्हणजे तुमचं सातत्यही राहील, खंड पडणार नाही किंवा असं काही नाही होणार. परत पुढचा गुरुवार आला तुम्हाला 52 पाठ करायचे आहेत. शुक्रवाराला एक पाठ केला तरी चालेल. म्हणजे तुमचं सातत्य राहील त्यामध्ये आणि तुमचा जो काही असा प्रयोग झालेला आहे तो त्यातून तुम्ही लवकर बाहेर पडाल. तर असे तुम्हाला 52 पाठ करायचे आहेत. 11 गुरुवार पूर्ण झाले की तुम्हाला याचं उद्यापन वगैरे काही नाही. बघा, जसं फक्त ही सेवा आहे, सेवा हातून आपल्या घडावी आणि यातून आपल्याला महाराजांनी बाहेर काढावं एवढीच आपली अपेक्षा असते. जसजशी तुम्ही सेवा वाढवाल, जसजशी तुम्ही सेवा कराल, नक्कीच यातून बाहेर पडाल, यात काही शंका नाही. तर आता त्याचबरोबर बघा, 11व्या गुरुवारी तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तिथे सेवा रुजू करायची आहे किंवा तिथे जाऊन तुम्ही महाराजांना परत नमस्कार करायचा आहे की माझी ही सेवा पूर्ण झालेली आहे. परत तुम्ही आहे असं सातत्य ठेवू शकता सेवेमध्ये, पण 11 गुरुवार तरी कमीत कमी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अतिशय प्रभावशाली सेवा आहे, नक्की करून बघा. आणि खरंच तुमच्यावर जर असा प्रकार झाला असेल तर 100% नव्हे 101% तुम्ही यातून बाहेर पडाल, यात काही शंका नाही. तर सगळ्यात पहिले कुलदेवतेची सेवा रोज तुम्ही नामस्मरण करा. गोमूत्राचे जे 3 उपाय सांगितले आहेत ते 3 उपाय सलग 41 दिवस तुम्ही करा आणि ही 11 गुरुवार तुम्हाला दत्तबावनीचे पाठ करायचे. दत्तबावनी जी आहे ती बघा, तुम्ही हे पाठ जे आहे जर औदुंबर वृक्षाखाली बसून केले तर अतिशय उत्तम होईल. जर घरी केले तर चालेल, पण जर औदुंबर वृक्षाच्या खाली बसून जर तुम्ही दत्तबावनीचे 52 पाठ केलेत ना तर खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा घडेल. कारण औदुंबर वृक्ष जो आहे तो म्हणजे तिथे साक्षात सूक्ष्म रूपात दत्त महाराजांचा वास असतो, त्याचसोबत 64 योगिनींचा देखील वास असतो आणि त्यामुळे तुमच्यावरचा जो प्रभाव आहे तो लवकर कमी होण्यास मदत होते आणि सेवेची अनुभूतीसुद्धा तुम्हाला लवकर येईल, यात काही शंका नाही. जर तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली बसून सेवा करायला जमलं तर नक्की करा, घरात नाही जमलं तर घरी देखील ही सेवा केली तरी चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.